zee chitra gauravच्या रेड कार्पेट आत्ता आपण आहोत आणि माझ्यासोबत सायली आहे. खूप सुंदर दिसते सायली, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि मस्त हटके कॉस्ट्युममध्ये दिसते. कोणी डिझाईन केलाय काय?
अर्थातच तृषाला नायक, जी वर्षानुवर्ष माझे काय म्हणू आपण त्याला, स्टायलिंग करते, तर तिच्यावर सोडून मी मोकळी होऊन जाते. <laughs> पहिले काही दिवस त्रास देते तिला की बघ बघ बघ, zee chitra gaurav आहे, zee chitra gaurav आहे, प्लीज कर प्लीज कर. आणि मग नंतर जेव्हा ती स्टाईल करते, जेव्हा ती कपडे पाठवते, तेव्हा असं होतं की नाही नाही, बेस्ट आहे. त्यामुळे विश्वासू आहे आणि अगदीच लहान बहिणीसारखी आहे माझ्या, त्यामुळे ती आणि जेन्युअनली चांगली स्टायलिस्ट आहे, त्यामुळे आता तुम्हाला दिसत असेल तर. <laughs>
पण अर्थात खूप हटके आहे. आधी मला तुझ्या कॉस्ट्युमविषयी प्लीज प्रेक्षकांना सांगशील, कारण त्यांना स्टायलिंग खूप आवडतं सेलिब्रिटींचं. सो आज नेमकं काय वेअर केलं आणि एकदम मिनिमल ज्वेलरी, म्हणजे नाहीच आहे अगदी ज्वेलरी, तर त्याच्याबद्दल.
त्या असतात तेवढ्याच आहेत फक्त. ही साडी बेसिक खरं तर खूप साधी सिंपल साडी आहे आणि साधंसं स्लीवलेस ब्लाऊज आहे, पण त्याला लुक दिलाय त्या या, काय म्हणू आपण याला, कॉलर टाईप ब्लाऊज म्हणतो आपण याला, कॉलर ब्लाऊज. तर त्या सगळ्या याच्यामुळे तो लुक आलेला आहे. आणि हां, आणि हेअर आणि मेकअप तर मीच केलं आहे, पण हेअर वगैरे मी करून घेतलेत. सो काही ज्वेलरी घालण्याची गरज पडणार नाही असंच तिने दिले, कारण मला घालायची नव्हती फार. <laughs>
ओके, बरं सायली, कोणाला आज चेअरअप करण्यासाठी आली आहेस? खरं तर आज चित्रगौरव विशेषही आहे, महिलांचा सन्मान आहे, वुमन ओरिएंटेड आहे आज सगळं. कोणाला चेअरअप करायला आली आहेस? कोण खास गँग आहे तुझी या वेळेला?
सगळेच अर्थात झिम्मा 2चे सगळे आहेतच. निर्मिती मावशी आहे, सुहास आजी आहे, शिवानी, रिंकू, म्हणजे ज्यांना ज्यांना नॉमिनेशन मिळालेले आहेत त्यांना सगळ्यांनाच चेअरअप आणि इतर पण, कारण असं आपल्याकडे असं म्हणतात की बाईला बाईचं चांगलं झालेलं बघवत नाही, तर असं अजिबात नाही आहे आपल्याकडे, जेन्युअनली नाही आहे. कारण इकडे मला असं वाटतं की सगळे तितक्याच मोकळेपणाने एन्जॉय करतात, सगळे तितक्याच आनंदाने म्हणजे आनंद व्यक्त करतात जेव्हा दुसऱ्या कुठल्या स्त्रीला इथे सन्मान तिचा केला जातो. आणि आज तर पूर्ण स्त्री सन्मानाचंच आहे, त्यामुळे अजून एक वेगळा आनंद आहे. सो सगळ्यांनाच.
रेड कार्पेटशी रिगार्डिंग माझे एक छोटेसे क्वेश्चन्स आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे तुला मराठीतली स्टायलिश अभिनेत्री कोण वाटतं?
मला सई ताम्हणकर.
क्विक ब्युटी टिप द्यायची असेल तुला तर काय देशील?
भरपूर पाणी प्या.
Sari or western outfit?
Sari.
Makeup शॉपसाठी जाताना कोणत्या को स्टारला तुला सोबत घेऊन जावंसं वाटेल मेकअप शॉपिंग?
ती शिवानी सुर्वे.
ओके.
<laughs>
नवीन मैत्री झाली आहे म्हणून?
नाही, मैत्री तर आधीपासूनच होती आणि शूट करत असताना तिथलं शूट संपल्यानंतर परत येताना जेव्हा डिस्कशन झालं शॉपिंगच्या बाबतीत, तेव्हा कळलं की म्हणजे काय काय शॉपिंग आणि कसं. पण ती ओव्हरऑलच मेकअप असेल आणि पर्सेस असतील किंवा कपडे असतील किंवा फुटवेअर असेल, सगळ्याच्याच बाबतीत ती फार काय म्हणू आपण अपडेट तर असतेच आणि आवडही तिची छान आहे.
अपडेट असते.
आणि मला असं वाटतं की ती एनिवे तिला शॉपिंग करायला आवडतं, त्यामुळे अशाच व्यक्तीला घेऊन जायला पाहिजे ज्याला आवडतं.
Okay. मेकअपच्या कोणत्या 3 गोष्टी तू नेहमी कॅरी करतेस?
आयब्रो पेन्सिल, लिपस्टिक आणि मस्कारा, बस.
ओके. स्टाईलच्या बाबतीत तुझी स्वतःची अशी स्टाईल स्टेटमेंट काय आहे, जी जाता जाता तुला प्रेक्षकांनाही सांगायला आवडेल की हीच माझी स्टाईल स्टेटमेंट आहे, तुला ती आवडते, तू प्रेफर करते?
साडी आणि लिनन कॉटनची साडी, ते माझं स्टाईल स्टेटमेंट असू शकतं. मी काय असं मी का म्हणू हे असं आहे, लोकांना वाटलं तर ते माझं स्टाईल स्टेटमेंट आहे की नाही. पण मला जर कुठले कपडे परिधान करायला आवडतात तर ते म्हणजे साडी आणि साधी सुती कॉटनची साडी, ज्याच्याने मला खूप कम्फर्टेबल वाटेल.
येस, आणि आम्ही सोशल मीडियावरती फोटोज बघतो आणि त्याच्यात तू कमाल दिसतेस. Thank you so much Sayali आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.